जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 19वा समास 8वा उपाधी लक्षण निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. उपाधी म्हणजे एखाद्या व्यक्तीची योग्यता किंवा पात्रता पाहून त्या व्यक्तीला दिलेली पदवी होय. उपाधी ही व्यक्तीच्या नावासमोर लावली जाते किंवा त्या व्यक्तीला तसे संबोधले जाते आणि त्याचे कौतुक केले जाते. एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट ही सहजच येते, तर एखाद्याला ती अभ्यासाने साध्य करावी लागते. तसेच एखाद्याला स्वाभाविकपणेच उपाधी सांभाळता येते, तर एखाद्याला ती सांभाळता येत नाही. या जगात पुष्कळ प्रकारचे लोक आढळतात. प्रत्येकात काही ना काहीतरी विशेष गुण असतातच. एखाद्याच्या अंगी तालाचे ज्ञान असते, तर एखाद्याच्या अंगी रागाचे ज्ञान असते. एखाद्याला नीती व न्याय यांची लक्षणे कोणी न सांगता ध्यानात येतात, तर एखादा खूपच प्रतापी असतो. एखाद्याला पाहिल्याबरोबर असे वाटते की त्याच्या अंगी महंताची किंवा नेत्याची सर्व लक्षणे स्पष्टपणे दिसत आहेत. काही लोकांच्या अंगी आश्चर्य वाटावे अशी विलक्षण गुणग्राहकता दिसून येते. उत्तम गुण आत्मसात करण्याची त्याची शक्ती पाहून चमत्कार वाटतो. त्याचे बोलणे आणि वागणे अति नेमके आणि अनुभवाचे वाटते. एखाद्याचे तेज असे असते की तो कोणतेही काम धडाडीने करून टाकतो, तर तेच काम दुसऱ्याने किती जपून केले तरी त्यास ते होत नाही. तसेच जी गोष्ट एखाद्याला अभ्यास करून देखील करता येत नाही, तीच गोष्ट एखादा अगदी सहजच करून टाकतो. लोकसंग्रहाचे सुद्धा असेच असते. विवेकाने वागून व पूर्वयोजना आखूनच लोकसंग्रहाचे काम हाती घ्यावे. लोकापाशी काही श्रद्धा किंवा निष्ठा असते, ती सांभाळूनच आपण वागले पाहिजे. उपाधी म्हटले की तिच्यामध्ये काही चांगले तर काही वाईट हे असणारच, हे समजूनच आपण वागायला हवे. वास्तविकता आपण मूळ आत्मस्वरूप आहोत. आपल्याला मुळात काहीही उपाधी नाही. आपल्याभोवती जमणारी माणसे, आपले नातेवाईक, इष्टमित्र, सखे सोयरे हे सर्व ऋणानुबंधनाने येतात. आपल्या कर्माचीही काहीतरी देवाणघेव असते, म्हणून ते आपल्यापाशी येतात आणि ती देवघेव झाली की ते आपल्याला सोडून जातात. काही लोक उपाधीला कंटाळतात, ते तिला बाजूस सारून शांतपणे बसतात. त्यामुळे त्यांना विश्रांती घेण्यास वेळ मिळतो. अखेर माणसाच्या समाधानाइतकी दुसरी कोणतीही श्रेष्ठ गोष्ट नाही. मानवी देह हा पुन्हा पुन्हा प्राप्त होत नाही. त्यामुळे माणसाने नेहमी समाधानात राहावे व ते टिकवावे. समाधान हीच जगातील सर्वोत्तम वस्तू आहे. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी उपाधी निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.